नेरळ पोलिसांकडून गावठी दारू भट्ट्या उद्ध्वस्त करण्याचे सत्र सुरूच. एका आठवड्यात दीड लाखाची हातभट्टीची दारू केली उद्ध्वस्त. पोलिसांनी ही धडक मोहीम सुरू केली असल्याने गावठी दारू भट्ट्या लावणाऱ्यांचे दणाणले धाबे.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील काही गावात गावठी दारू बनवली जाते. या हातभट्टीच्या अवैध धंद्यावर नेरळ पोलिसांनी धाडसत्र सुरू केले आहे. या धाडसत्रात एका आठवड्यात सलग दुसऱ्यांदाच कारवाई करून नेरळ पोलिसांनी सुमारे दीड लाख रुपयाची गावठी दारू उद्ध्वस्त केली आहे. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेकरे या गावात गावठी हातभट्टी लावण्याच्या गुप्त माहिती घेऊन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ पोलिसांनी ही धडक मोहीम सुरू केली असल्याने गावठी दारूभट्ट्या लावणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. Sahaj Samachar दीपक पाटील, कर्जत.